नागरिकांच्या सतर्कतेमुळे भर पावसात डांबरीकरणाचे काम थांबवले जवाहर नगर मधील लोकल मार्ट समोर सुरू असलेल्या बावन्न कोटी रुपयांच्या रस्त्याच्या कामात पावसात डांबरीकरण करण्याचा प्रकार समोर आल्याने नागरिकांनी तत्परता दाखवत सार्वजनिक बांधकाम विभागाचे लक्ष वेधले इचलकरंजी नागरी मंच कडे याबाबत तक्रार करण्यात आली आणि संबंधित प्रकारचे व्हिडिओ सोशल मीडियावर प्रसारित करण्यात आले ही माहिती मिळताच सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी आणि लोकप्रतिनिधींनी तत्काळ दखल घेत काम थांबवण्याच्या सूचना दिल्या विभागाचे अभियंता श्री सतीश शिंदे यांनी यांनी नागरिक मंचला दिलेल्या माहितीनुसार सदर डांबरीकरण नव्याने करण्यात येणार आहे शहरात विविध प्रभागात सुरू असलेल्या बावन्न कोटींच्या विकासा कामामध्ये मक्तेदारांकडून हलगर्जीपणा होत असल्याच्या तक्रारी वाढत आहेत शासनाच्या निधीचा अपव्य टाळण्यासाठी नागरिकांनी अशा प्रकारच्या तक्रारी इचलकरंजी नागरी मंचकडे कराव्यात असे आवाहन मंचा वतीने करण्यात आले आहे तसेच सार्वजनिक बांधकाम विभाग व लोकप्रतिनिधींनी मक्तेदारांना कडक सूचना देण्याची मागणी नागरिकातून होत आहे एम एस फिफ्टी वन न्यूज मुबारक शेख नमस्कार इचलगंजी शहरातील जवाहर परिसरामध्ये लोकल माणच्या समोर काल भर पावसामध्ये रस्ता करण्याचे काम सुरू होते भागातील स्थानिक नागरिकांनी संबंधित मक्तेदाराला विनंती केली की हा रस्ता पावसात केलेला टिकणार नाही आणि तुम्ही हे काम थांबवा तर संबंधित मक्तेदारांना दखल न घेता तसंच ते काम सुरू ठेवू त्यानंतर भागातील नागरिकांनी इच्छलगंजी नागरिक मंचकडे तक्रार केली इच्छलगंजी नागरिक के मंचानं सदर रस्त्याचा व्हिडिओ सोशल मीडियावरून प्रसारित केला तसेच आमदार राहुल आवाडे यांना आणि सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी यांना सदर घटनेची कल्पना दिली त्या घटनेची कल्पना दिल्यावर तत्काळ शाखा अभियंता सतीश शिंदे यांनी किचरकरांच्या नागरिक मंचाला फोन करून सांगितले की सदर रस्त्याचं काम तातडीने थांबवण्यात आलेलं आहे आणि ते परत नव्यानं उद्या सुरू करण्यात येईल याबाबत त्यांनी आपल्याला खात्री दिली त्यानंतर आमदार राहुल आवाडे यांनी त्या परिसरामध्ये तात्काळ भेट दिली आणि भेट दिल्यानंतर संबंधित अधिकारी आणि मक्तेदार या दोघांना पण सूचना केल्या की अशा पद्धतीचं काम चालणार नाही आणि हे काम तुम्हाला उद्या पुन्हा नव्यानं करावं लागेल आणि त्याबाबतीत त्यांनी आपल्याला सुद्धा संपर्क साधून कळवले त्यानंतर आज परत हे काम नव्यानं सुरू करण्यात आलेलं आहे सार्वजनिक बांधकाम विभागाची जी बावन्न कोटी रुपयाची कामं आहेत ही कामं चांगल्या पद्धतीने झाली पाहिजेत हा शासनाचा कर रूपी पैसा नागरिकांचा आहे आणि तो चांगल्या पद्धतीने युटिलाईज झाला पाहिजे चांगल्या पद्धतीत वापरण्यात आला पाहिजे ही इचलकरंच्या नागरिक मंचाची आग्रही भूमिका आहे इचलकरंजी शहरामध्ये जिथे जिथे ही कामं सुरू आहेत तिथे काही तक्रारी आढळल्यास तात्काळ इचलकरंच्या नागरिक मंचाशी आपण संपर्क साधावा ती नम्र विनंती धन्यवाद सोबत काल पावसात करण्यात आलेला रस्ता आणि आज परत नवीन करण्यात आलेला रस्ता हे दोन्हीची व्हिडिओ पाठवत आहे धन्यवाद